कामठा खुर्द येथील प्रभू श्री विश्वकर्मा मंदिर येथे समस्त विश्वकर्मीय समाज बांधव नांदेड, समस्त विश्वकर्मा मंदिर समिती व गावकरी मंडळी कामठा खुर्द यांच्या वतीने दिनांक 31 जानेवारी रोजी श्री विश्वकर्मा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत श्री विश्वकर्मा प्रभूचा अभिषेक करण्यात आला. तसेच त्यानंतर गावातील मुख्य रस्त्यांनी पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीनंतर हरिभक्त पारायण श्री बालाजी महाराज पांचाळ यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तन झाल्यानंतर उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ह्या कामठा नगरीच्या नगरीमध्ये प्रभू विश्वकर्माची प्राणप्रतिष्ठा 2021ला झालेली आहे. तत्पूर्वी आम्ही जवळपास 1995 पासून प्रभू विश्वकर्मा प्रगट दिन खूप हर्षोल्लासात घोडे, रथ, त्यानंतर लेझिम पथक, घागऱ्या म्हणून एक नवीन प्रकार आला होता, त्याच्यासहित खूप भव्य भव्य प्रमाणात आम्ही आमच्या दुकानी म्हणजे विद्युत नगर बस स्टॉपवर साजरा करतो. आता परमेश्वराची मर्जी झाली की बाबा चला आपण कामठा नगरीमध्ये जाऊन बसावं, म्हणून मी कामठा नगरीमध्ये इथं वास्तव्य केलं. हे वास्तव्य लॉकडाऊनमध्ये आम्ही ते मंदिराची स्थापना केली आणि मोठी प्राणप्रतिष्ठा झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत मी खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत. माझी समाज बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे की तुम्ही जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत तुम्हाला याची किंमत समजणार नाही. तुम्ही एकत्र या, अहंकार हा बाजूला सोडा. अहंकार जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती जीवनामध्ये होणार नाही. अहंकार अहंकार हा मी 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 म्हणणार रावणाचा अहंकार संपलेला आहे, आपण कोण कुठं. तर मी माझे समाज बांधवांना एक म्हणजे नम्रतेची विनंती.
हा एक आमच्या सर्व विश्वकर्मीय बांधवासाठी खूप मोठा उत्सवाचा सण आहे. जशी इतर मंडळी दिवाळी दीपोत्सव साजरा करतो तसा विश्वकर्मीय बांधव आज प्रकट दिन घरोघरी साजरी होत असते. आणि एक कामठा नगरी नांदेडमध्ये हे एक विश्वकर्माचं मंदिर या ठिकाणी स्थापन झाले. प्रभू विश्वकर्माचं या ठिकाणी वास्तव्य झालं. एक आमच्यासाठी काशी निर्माण झालेली आहे. दरवेळेस काशीचं दर्शन घेतात तसं दरवर्षी येऊन या ठिकाणी प्रभू विश्वकर्माचं प्रगट दिनाच्या दिवशी जर आपण दर्शन घेतलं तर ते काशीचं दर्शन घेतलं इतकं पुण्य मिळण्याचं प्राप्त या ठिकाणी आम्ही विश्वकर्मी बांधवांना असं म्हणत सांगत असतो. आणि हे सत्यता आहे, कारण का की या ठिकाणी पावित्र्यता, जाज्वल्यता.
निर्माण झालेली आहे. आणि सर्व विश्वकर्मीय बांधवांना या निमित्तानं मी असे विनंती करू इच्छितो की दरवर्षी किमान एक दिवसीय तरी हा सण आपण साजरा करावा आणि या काशीचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी विश्वकर्मा प्रगट दिनाच्या दिवशी सर्व विश्वकर्मा यांना पुनश्च एकदा मी नम्र विनंती करतो की या दिवशी आपली सर्व कामं वगैरे सर्व बाजूला ठेवून एक दिवसाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजर राहावं आणि या विश्वकर्मा जयंती निमित्त किंवा पुण्यतिथी या प्रगट दिना सोहळ्यानिमित्त या ठिकाणी येऊन हा आनंद द्विगुणित करावा, असे मी सगळं विश्वकर्मा बांधवांना विश्वकर्मा प्रतिष्ठानच्या वतीनं मी त्यांना विनंती करू इच्छितो.
31 जानेवारी 2026 विश्वकर्मा प्रगट दिन. बरेचशी मंडळी म्हणते की विश्वकर्मा जयंती ही जयंती देवाची नसते, तो प्रगट झालेला असतो आणि म्हणून प्रगट दिन साजरा करायचं. तर मी बऱ्याच दिवसापासून विश्वकर्मा प्रतिष्ठानतर्फे उत्सव साजरा करतो. त्यामध्ये दररोज म्हणजे रोजचा म्हणजे त्या दिवशी अभिषेक करायचा आणि भजनाचा कार्यक्रम करायचा. तो मोठ्या प्रमाणात गावामध्ये मिरवणूक काढून आणि नंतर मग महाप्रसादाचं आयोजन करतात.
किती वर्षापासून करताय?
25 ते 30 वर्षापासून होत आहे. पहिल्यांदा आमच्या इथे हे जागा नव्हती उपलब्ध, म्हणून आम्ही रांगनाथराव देशमुख यांच्या स्थानामध्ये मोठ्या प्रमाणात इथं सगळं पेंडाल वगैरे टाकून मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो. नंतर आम्हाला विश्वकर्मा देवतेच्या कृपा आशीर्वादाने आम्हाला ही जागा मिळाली. ते कामठावासियांनी आम्हाला ही जागा प्रदान केली आणि इथं मोठी वस्तू झाली, मंदिर झालं, प्राणप्रतिष्ठा झाली. त्यावेळेसपासून भव्य प्रमाणात आम्ही हा उत्सव साजरा करतो.